नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये कापसाच्या बाजारभावात बऱ्यापैकी वाढ झालेली पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हा व्हिडिओला सुरुवात करतोय. तर अमरावतीला 6037 रुपये, सावनेरला 5975 रुपये, रायगावला 6075, राजुराला 5950 रुपये, पारशिवनीला 5900 रुपये, परभणीला 5990 रुपये, तर उमरेडला 6000 रुपये, देवगाव राजाला 5900 रुपये, तर कंट्रोलला 5650, तर कोपरनाला 5955 रुपये, तर खामगावला 5650, तर वर्ध्याला 5950 रुपये, तर यावलला या ठिकाणी 5240, तर मोरगावला 5825, तर पुलगावला 5900, तर सिल्लोडला 5800, तर भोकरला 5500 रुपये, राजुराला 5930 रुपये. तर मित्रांनो, हे होते कालचे कापसाचे बाजारभाव. तर मित्रांनो, या ठिकाणी कापूस सध्या तरी 58 ते 6000ची रेंज जरी आपल्याला दिसत असली तरी खाजगी व्यापारी मात्र 6500 तर 6700 रुपये दराने कापूस खरेदी करताय. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कृषी वार्ता यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन न चुकता दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.